मंडळी, Ultimate Journey with Zarekar's या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे.
येस,
आजचा दिवस आहे गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात. ठीक आहे, आपल्या सर्व सबस्क्रायबरना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून.
नवीन सबस्क्रायबर्सना फक्त
नवीन सबस्क्रायबर सबस्क्रायबरना पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, आज आपण जो गुढीपाडवाचा सण साजरा करणार आहे त्याचं पूर्ण आज आपण एक्सप्लोअर करणार आहे व्यवस्थितरित्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे, कारण आम्ही कसा गुढीपाडवा सण पूर्ण दिवस कसा सेलिब्रेट करतो त्या सर्व गोष्टी म्हणजे व्यवस्थित शास्त्र पद्धतीने.
एंडपर्यंत साजरा करतो. हो,
ठीक आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
माझा दुसरा पाडवा आहे.
हा मॅडमचा दुसरा पाडवा आहे, हा आता माहिती आहे, आता समजलंय.
गेल्या वर्षी मला काय माहिती नव्हतं, या वर्षी बघू थोडं थोडं सासूच्या ह्याच्यामध्ये, कारण का गेल्या वर्षी आई नव्हत्या, गावी होत्या, यावर्षी आहेत त्या.
ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
येस, कंटिन्यू राहा.
चला कंटिन्यू राहा. गुढीची काठी सजवायची तयारी चाललेली आहे.
वरती कसं आहे बघ ना.
बरोबर आहे, बरोबर काढलेलं आहेस. स्वास्तिक काढून झालं. आपल्यामध्ये जी पद्धत आहे त्या पद्धतीने आपण करतोय.
हा,
काठीला कुंकू वगैरे हळद कुंकू लावून घेऊन काठीची पूजा केलेली आहे. आंब्याचा डाळा आणि काय बोलतात त्याला, लिंबाचा पाला आणि नवीन कोरी साडी हे आपण ह्या वस्तू घेतलेल्या आहेत.
लिंबदडा.
याला बत्ताशा लागतात, ते बत्ताशा मला कुठेच भेटल्या नाही आहे, त्यामुळे बत्ताशा नसेल तर आपण एक गोड नैवेद्य करून नैवेद्याचा प्रसाद म्हणून ठेवू.
हार दे हार. हार कुठे बारका?
आणि गुच्छा होतो म्हणून मी ठेवले असं.
हम्म.
ठीक आहे. आणि हा तांब्या याच्यावर, तांब्याला आपण स्वस्तिक काढायला विसरलो होतो, म्हणून तांब्याला आता स्वस्तिक काढतोय आपण. स्वस्तिक काढून झालं तर तांब्या गुढीला पण लावणार.
इकडे बघू शकता हर्ष आता आपली गुढी उभारतात आहेत आणि बांधतात आहेत ते ग्रीलला.
शुभ पाडवा, Happy Gudipadwa.
Happy Gudipadwa. पुढच्या वर्षी नवीन घरात काढा.
हां.
ठेव गाडीवरच ठेव. हां चला ना. बस बस बस. ओली झाली असणार ती.
चल, गाडी नवीन नाही आपली, गाडी जुनीच आहे, पण आपण दरवर्षी
गाडीची चावी नाही आणली ना आज.
गाडीची ओपन आहे गाडी, गाडीची ब दरवर्षी आपण असं पूजा करतो सगळ्या गाड्याच्या. ठीक आहे. आता आतमध्ये पण स्वामींचा प्रतिमा आहे, त्या प्रतिमेला आपण जरा हे जा जा. हां, आता गाडी शिकूनच घेतो आता. ड्रायव्हिंग क्लासचं उद्घाटन करू तुझ्या इथे आहे ना आपल्या इकडे बबलू, बबलू ड्रायव्हिंग क्लासेस, नाव पण त्याचं बबलूच आहे. स्वामींची प्रतिमा आहे.
ना पायाशी दोन्ही सोबत. अखंड
घे सासूचा आशीर्वाद घे.
अखंड सौभाग्यवती भव. डोकं थंड ठेव.
एक तर पुत्र बाबा,
मुलगी हवी, मुलगी.
मुलगी हवी आहे.
स्वप्नात आलेली माझ्या आई शुक्रवारच्या दिवशी रात्री, मुलगी झाली मला.
काय
अरे माझ्या पाया पडते.
बोल ना. अखंड सौभाग्यवती.
अखंड सौभाग्यवती भव. आणि नवीन लक्ष्मी येऊ, नवीन घरामध्ये लक्ष्मी नांदू दे, छोटीशी लक्ष्मी येऊ दे.
लक्ष्मी येऊ दे.
चल आता दोघांनी,
ते तुमच्या
रे दोघांनी आता चला. हा, थंड ठेवा डोकं, थंड ठेवा दोघांनी.
डोकं थंड ठेवा, बरोबर बोलते तू, पण मी जे काय बोलेल ना त्याचा प्रॉपर अर्थ घेत जा.
मोठ्यांचे आशीर्वाद घ्या वर्षभर.
हा, सुखी राहा.
अक्कल देव बोल, अक्कल देव देव.
अक्कल नाही, परीक्षेमध्ये जास्त मार्क हवेत, अभ्यास करा चांगला.
माझ्या आई बाबांना डोकं थंड होऊ दे. आई बापाच्या पडा चला दोघांनी.
आयुष्यमान भव. लवकरात लवकर परीक्षेमध्ये मार्क एक नंबर येऊ दे, पहिला नंबर येऊ दे शाळेत.
वरच
पूजा विधी वगैरे सगळं करून झालेलं आहे आणि आता जेवणाला सुरुवात करूया आपण.
मला दिसते ना म्हणा.
आधी नारळ फोडून घ्या देवाजवळ, म्हणजे कडुलिंब, गूळ आणि
देवाला म्हणा सगळं सुख शांती व्यवस्थित लागू दे,
काय बिघडलं काय पण तुला सुख शांती व्यवस्थित लागायला?
खोबरं.
जरा शांतता लागू दे म्हणा.
हर्ष तर नारळ फोडणार आहे देवाला. वर्षाचा पहिला दिवस आहे तर नारळ फोडणं खूप जरुरी असतं. गाराणं पण बोला.
हे देवा, घरामध्ये सुखशांती लाभू दे, लक्ष्मी नांदू दे, सगळ्यांना व्यावसायिक जीवनात भरभराटी लाभू दे, आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहू दे.
भरभराटी, आरोग्य चांगलं राहू दे.
ग्लास आहे. हा हा.
पूर्ण घरावर शिंपडा,
झाले.
देवाजवळ ठेवा.
पूजेचा प्रोग्राम पूर्ण झालेला आहे आणि बायको बोलते तू सदरा का नाही घातला. आता तिला काय सांगू सदरा का नाही घातला. आता मी सदरा का नाही घातला त्याचा एक रिझन आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगेल मी का सदरा नाही घातला. मला माहीत होतं ती साडी नेसलेली मला सदरा घालायला पाहिजे, तरी पण मी आज जीन्स आणि शर्ट घातलेले, त्याचं एक कारण आहे.
नाही, पुढच्या वर्षी मी साडी बिडी नाही नेसणार आहे.
नाही नाही मला कारण आहे माझ्याकडे, पण ते कारण मी
पुढच्या वर्षी मी साडी
ऐक तर खरं कारण त्याचं.
पण व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला सांगेल मी सदरा का नाही घातला एकट्यामध्ये. आता सांगू शकत नाही बायकोसमोर, ठीक आहे, नंतर मी तुम्हाला सांगतो का सदरा नाही घातला ते मी,
मी पण का साडी नाही घातली ते पुढच्या वर्षी मी कारण
ठीक आहे,
ठीक आहे.
शोधून ठेवेल.
ते मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगेल आणि तुम्हाला काय काहीतरी दाखवेल सुद्धा का नाही घातला सदरा.
हे खा खोबरं तेल आणि हे तेल बाबा मागवा.
चला आता जेवणाचा मेनू आहे आपला आज.
खोबरं तेल
काय बनणार आहे आज स्पेशल आपल्या जेवायला आपल्या?
आज आहे आपल्याकडे छोले पुरी आणि ब पिवळ्या बटाट्याची भाजी, कारण का तुम्ही छोले नाही खात.
ए चाकू घुसेल
आणि भजे
हां,
तोंडामध्ये.
आणि भजे.
आणि कांदा भजी, श्रीखंड.
मला छोले नाही जमत.
आंबे खूप महाग आहेत सध्या, ते एवढे त्याला पैसे देणे मला तर व्यर्थ वाटतंय. कारण का नाही, बाराशे रुपये डझन आहेत काही
हजार रुपये का
त्यापेक्षा माझे दोन डबे.
आंबे. त्या बाराशेमध्ये आत्ता सध्या ते एवढे आंब्याचे पैसे देणं म्हणजे खूप मला व्यर्थ आहे, कारण का जे तीनशे साडेतीनशे रुपये डझन आहे ते सातशे आठशे रुपये.
व्यर्थ आहे.
नाही तर आमचं नेहमी बेत असतं आमरसपुरीचं.
बरोबर, ठीक आहे. आता
श्रीखंडवरती समाधान माना.
हा बस, काय फरक नाही पडत आपल्याला. रात्रीत आपण जंगी पार्टी केलेली आहे काल. काय इकडे बघ
पार्टी करण्याचं कारण पण सांगा ना.
काय,
हा, पार्टी करायचं साम कारण हे होतं की काल आमच्या पूर्ण सोसायटीला दोन दिवस झालं पाणी पुरवठा ठप्प आहे, म्हणून
हे काढून ठेवले मी.
त्यासाठी आम्ही बाहेरून जेवण मागून आम्ही जंगी पार्टी केलेली आहे.
पार्टीचं हे बारा सांगतात. हा,
ठीक आहे, आता जेवणाचा मेनू,
भांडी घासायलाही पाणी नव्हतं, आंघोळीलाही पाणी नव्हतं आमच्याकडे.
तरी पण एवढी भांडी कशी.
आज आम्ही नवीन वर्षाचा आंघोळ करून सगळा स्वयंपाक करतोय.
अच्छा आता जेवणाचं आपण थोडंसं शूट करूया.
काय चाललंय यांचं बघूया, नंतर डायरेक्ट मग जेवायला बसूया, कारण की अजून नाश्त्याचा पत्ता नाही, डायरेक्ट जेवण आहे आज आपल्याला.
नाश्त्याचा पत्ता नाहीये कारण का सकाळपासून आम्ही कामातच आहोत.
हा तेच, आज नाश्ता नाही केला, डायरेक्ट जेवायचं आपल्याला.
हा, एक वर्षातून एखादा दिवस नाश्ता नाही केल्याने काही बॉडीला फरक नाही पडत आहे.
हा पण सुकल्या असं वाटतं, सुकल्यासारखं वाटतंय चेहरा.
आताच केक खाऊन बसलेत.
हा नाश्ता नाही केला सुकल्यासारखं वाटतंय चेहरा. हा बघते आईचं तोंड बघ, तोंड बघ.
सकाळी जर आपण सातला उठलो नसतो ना, काही झालं नसतं आई.
हा. हात ओरडत राहिला असता.
बरोबर बोलते. चला आता, चला आता आपण भेटू थोड्या वेळानंतर.
हा काय तुम्ही झोपा काढता, सणासुदीच्या झोपा काढता का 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 फारसा होणार नाही.
चला आपण नंतर भेटू, बाय. आज आपला कुक वेगळा आहे, आज आपला कुक वेगळा आहे. बनवते आहेत छोले,
चले क्या चले.
छोलेची तयारी चाललेली आहे. हां
मुलगी आहे बर्थडे, आज तिला शिकवतो आपण.
हां आज आपली क्रिशा, क्रिशा आज बनवणार आहे जेवण.
पहिली तिची रेसिपी आम्ही शिकवतो तिला. दर गुढीपाडव्याला एक रेसिपी तिला शिकवूया.
दर एक गुढीवाला, दर गुढीपाडव्याला एक रेसिपी शिकव. आता काय म्हणते, पुढच्या वेळी रेसिपी शिकते की आपल्याला शिकवते.
हा तिकडं साईडला होता. हा हा
आमचे दुसरे चिरंजीव खूप बिझी आहेत, त्यांचा वर्क फ्रॉम होम चालू आहे. वर्क फ्रॉम होम डुंगणावरती करून वर्षाच्या सुरुवातीला वर्क फ्रॉम होम. आपली गुढी एकदम मस्त पैकी दिसते, काय हरकत नाही, चालू द्या, चालू द्या तुमचं, चालू द्या, नो प्रॉब्लेम. पुऱ्या पण तळल्या जातात मस्तपैकी. इकडे बनते छोले, इकडे बनते पुरी,
आणि अजून एक भाजी बाकी,
अजून एक भाजी बाकी आहे, बटाट्याची भाजी, मग डाळ भात.
डाळ भात.
हे बघा घरच्या बायका कामाला झुपल्यात, माझी बायको फ्रीजला झुपली वगैरे बनवते, क्रिशा बनवते छोले, मम्मी बनवते पुऱ्या. ठीक आहे, आणि आपण चौथा पर्सन खायचं. ठीक आहे, आता भेटू आपण डायरेक्ट जेवताना. चला कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. हा फुल डे आपण एक व्हिडिओ बनवणार आहे.
धर.
ठीक आहे, आणि सरप्राईज एक आहे, मी कुर्ता का नाही घातला ते मी नंतर सांगेन.
हा सॉरी, हे ज्यातलं जरा कांदा खोबऱ्याचं वाटण, कांदा भजी होतात त्यात.
चला बाय. हो हा सुगंध कांदा भजी रेडी होत आहेत.
आणि इकडे आहे
छोले.
छोले फायनली रेडी झालेले आहेत आपले, एक नंबर छान आहेत.
हे बघा,
पण मी नाही खात ते छोले, मला नाही जमत.
आमच्यासाठी बनवलं त्यांनी, नका खाऊ तुम्ही.
हां
थोडं.
नैवेद्याचं ताट रेडी आहे, सगळ्यांनी या जेवायला. मस्तपैकी आहे श्रीखंड, पुरी, छोले, डाळ भात, कांद्याची भजी असा बेत आहे आमचा.
बटाटा भाजी.
आणि बटाट्याची भाजी केली आहे. बिहाइंड the camera जे खात नाहीत छोले, छोले कोण खात नाही कमेंट करा ही गोष्ट. पहिला आपला मान देवाला, स्वामींना, स्वामींचा दिवा लावायला लागेल नैवेद्याच्या वेळेस. आणि आता गुढीपाडव्याचं गुढीला. आई हे दोन कसले नैवेद्य काढले गुढीलाच ना?
हा गुढीला. ते इथे काय झालं रे हे असं?
ते नारळाचं पाणी आहे. गुढीला नैवेद्य घेऊया आपण. पाणी आण ना ईशा.
धर पाणी हे बघ इथे. धर हे बघ हे.
कडुलिंबाचा पाला द्या.
दे.
नमस्कार सगळ्यांना. आम्ही आता सगळं सहपरिवार भोजन करतोय दुपारचं. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी ताट वाढलं इथे. श्रीखंड, पुरी, बडे, कांद्याचे भजी, छोले. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.